जसं 100 गाड्यांचा दवाखाना आहे.
ज्या पद्धतीचं काम त्यांनी करायला पाहिजे ते आतापर्यंत ते करत नाही आहेत.
त्यांना आम्ही खुश आहोत.
उद्योगधंद्यामध्ये बेरोजगारी असलेले तरुण, युवक, महिला यांना संधी देण्यात यावी.
काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या साकोली मतदारसंघाकडे सध्या सर्वांचंच लक्ष लागलंय. पटोले हे याच साकोली गावचे असल्याने हा महाराष्ट्रातील हाय प्रोफाईल मतदारसंघ समजला जातो. पटोले यांचे परंपरागत प्रतिस्पर्धी असलेले परिणय फुके हे विधान परिषदेवर निवडून गेल्याने भाजप त्यांच्या जागी नवा चेहरा शोधत असल्याच्या चर्चा आहेत. वेगवेगळ्या पक्षातून पटोले यांनी आतापर्यंत 5 वेळेला या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. मात्र यावेळेला भाजपने त्यांच्या विरोधात आखलेली रणनीती पाहता ते सहाव्यांदा येथून बाजी मारतील का ते पाहणं औत्सुक्याचं असेल.
साकोली विधानसभात आतापर्यंत खूपसे आमदार झालेले आहेत, पण ह्या 5 वर्षात जे आम्हाला आमदार लाभले आहेत माननीय नाना पटोले यांनी आतापर्यंत आमदारांनी कुठलेही काम केले नाही, पण नानाभाऊ यांनी कामं खूप केले, खूप काम केले आहेत. जसं 100 गाड्यांचा दवाखाना आहे, तुमच्या पाणी पुरवठ्याचे नगर परिषदची पाणी पुरवठा योजना आहे, रस्ते आहे, सडक आहेत, हे खूप म्हणजे खूप काम त्यांनी केलेले आहे.
साकोली मतदारसंघात साकोलीसह लाखानी आणि लाखांदूर हे तालुके येतात. या मतदारसंघात कुणबी, तेली आणि कोळी समाजाचं मतदान जास्त आहे. नाना पटोले यांनी या मतदारसंघाचं आतापर्यंत 5 वेळेला प्रतिनिधित्व केलंय. त्यांच्या विरोधात गेल्या वेळेला भाजपने परिणय फुके यांना ताकद दिली होती, मात्र थोड्या फरकाने ते निवडणूक हारले. या मतदारसंघातील लाखांदूर तालुक्यात पटोले यांचा जास्त प्रभाव आहे. या तिन्ही तालुक्यात जंगल असून फारसा औद्योगिक विकास झालेला नाहीये. गेल्या वेळेला मतदानाच्या 2 दिवस आधीच परिणय फुके आणि नाना पटोलेंच्या समर्थकांमध्ये जोरदार हाणामारी झाली. या मतदारसंघात तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या हाणामारीत भाजपच्या परिणय फुकेंचा भाऊ तर काँग्रेसच्या पटोलेंचा पुतण्या गंभीर जखमी देखील झाला होता. त्याच सहानुभूतीच्या आधारावर पटोले विजयी झाले असंही काही विश्लेषकांचं म्हणणं आहे.
आज आपल्या क्षेत्रातील स्थानिक आमदार आहेत, परंतु आज आपल्या क्षेत्रामध्ये आमदार आहेत की नाही हाच एक प्रश्न आपल्याला निर्माण होतो. कारण की ते आज फक्त आपल्या क्षेत्रामध्ये अनेक समस्या असतानाही स्थानिक आमदार आम्हाला दिसून येत नाही. ते कुठले काम करतात याच्याबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही. कारण की या ठिकाणी आज जे आमदार आहेत स्थानिक आमदार, त्यांच्याकडे जी जबाबदारी आहे, आपल्या क्षेत्राचे पालकत्व त्यांच्याकडे आहे आणि त्यांना जे काम करायला पाहिजे, ज्या पद्धतीचं काम त्यांनी करायला पाहिजे ते आतापर्यंत ते करत नाही आहेत. आणि फक्त राजकारणामध्ये फक्त प्रदेशाध्यक्ष असल्यासारखे वाटतात. त्यामुळे आपल्या क्षेत्रामध्ये अनेक स्थानिक मुद्दे आहेत, अनेक समस्या आहेत. शेतकऱ्यांच्यापासून ते पूर्ण आपल्या व्यापारी वर्गापर्यंत सर्व किंवा नोकरदार वर्गांचे अनेक प्रश्न आहेत, पण या प्रश्नांवर त्यांचं काही लक्ष नाही.
या निवडणुकीत स्वकीय व परकीय असा वाद नेहमी होतो. शिवाय कुणबी, तेली या समाजाचे मतही इथं निर्णायक ठरतात. तेली समाजाचे या मतदारसंघात साधारण 50,000 मत आहेत. यावेळेला भाजप नाना पटोलेंविरोधात नवा आणि संघ स्वयंसेवक असलेला चेहरा उतरवण्याची जोरदार शक्यता आहे. संघाच्या विदेश विभागाचे माजी सहकार्यवाह आणि भाजप कार्यकर्ते डॉक्टर सोमदत्त करंजेकर यांनी साकोलीत नाना पटोलेंविरोधात तयारी चालू देखील केली आहे. साकोली मतदारसंघात नाना पटोले अपेक्षित विकास करू शकलेले नाहीयेत, तर उद्योगांची घोषणा झाली आहे त्यांची सुरुवात नाना पटोले करू शकले नाहीत, असा सोमदत्त करंजेकर यांचा आरोप आहे.
मतदारसंघातील स्थानिक आहेत तर भेलसारखा कारखाना आहे, मोठे उद्योगधंदे आणावे, उद्योगधंद्यामध्ये बेरोजगारी असलेले तरुण युवक महिला यांना संधी देण्यात यावी, ते कोणतीही संधी या ठिकाणी प्राप्त होत नाही. उद्योगधंदे कोणतेही, उदाहरणार्थ कृषी महाविद्यालय या ठिकाणी येणार होता, तो कुठं त्याच्या भिजत घोंगडे गेले ते अजूनपर्यंत त्यांना कुठेही वाव मिळाली नाही किंवा तो कुठं गेला हे दिसत नाही.
डॉक्टर सोमदत्त करंजेकर कुटुंबाच्या साकोली मतदारसंघात 16 शिक्षण संस्था आहेत. ते तेली समाजातील असल्याने जातीचा फॅक्टर इथं महत्वाचा ठरणार आहे. साकोली मतदारसंघात नाना पटोले अपेक्षित विकास करू शकले नाहीयेत असा आरोप विरोधकांकडून वारंवार होतो. नाना पटोले यांनी इतके वर्ष सत्तेत आमदार खासदार राहूनही शेतकऱ्यांसाठी काहीच ठोस पावलं उचललेली नाहीत. या भागात धान शेती जास्त आहे, मात्र पटोले एखादा कारखाना, राईस मिल किंवा एखादी शिक्षण संस्था देखील या भागात आणू शकले नाहीयेत. वर्षानुवर्षे सत्तेत असलेल्या पटोलेंवर येथील जनता नाराज असल्याचं समजतं. हाच फॅक्टर करंजेकरांना विजयी करू शकतो असं विश्लेषक सांगतात. पटोले यांनी रस्ते, वीज, रुग्णालय या समस्या सोडवल्याचं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. मात्र या मतदारसंघातील ग्रामीण भागातील प्रश्न अजूनही जैसे थेच असल्याचं दिसतंय. या मतदारसंघात पटोलेंनी रोजगारासाठी नवा उद्योग किंवा धानासाठी आवश्यक असलेले प्रोसेसिंग युनिट उभारण्यासाठी प्रयत्न केले नसल्याचं विरोधक सांगतात. या तालुक्यातून नॅशनल हायवे क्रमांक 6 जातो, मात्र तरीही इथं उद्योगधंदे आलेलेच नाहीयेत, विकास झालेला नाहीये. त्या उलट साकोलीत शॉपिंग कॉम्प्लेक्स, रुग्णालय इमारत, कोंबडी पर्यटन स्थळांसाठी निधी, विविध विकास कामं झाली असल्याचा दावा काँग्रेसकडून केला जातो.
आम्ही नानाभाऊ पडोळे यांच्या भरपूर विकास कामं केलीत. यात साकोली शॉपिंग कॉम्प्लेक्स इमारत, नवीन प्रशासकीय रुग्णालय इमारत, चुलबन कुंभली पर्यटन स्थळासाठी कोटीचा विकास निधी नुकताच दिला आहे. आपल्या भागात महिलांसाठी गृहउद्योगाची गरज असून नानाभाऊ या विषयी विशेष प्रयत्न करतील अशी मी आशा व्यक्त करतो.
नानाभाऊंचे कार्य फार उल्लेखनीय आहे आणि माझी इच्छा व विनंती आहे की घरकुल योजनेचे लाभ व सरसकट सगळ्यांना लाभ मिळावा, यात कोणतीही पट्टा अट नसावी. या क्षेत्रात महिलांचा आर्थिक विकास व सुविधांचा विकास, महिलांना सेची कडक अंमलबजावणी व्हावी यासाठी भावी मुख्यमंत्री नानाभाऊ यांना नम्र विनंती करते.
मात्र त्यावर विकास होत नाही असा आरोप थेट भाजपकडूनही कायम आहे. यावेळी करंजकर यांना भाजपने उमेदवारी दिली तर पटोलेंना ही निवडणूक अवघड जाण्याची शक्यता राजकीय विश्लेषकांकडून सातत्याने व्यक्त होतीये.